कामिनी बोल, काय तुला काय बोलायचं आहे?
सून आमची गाडीवर बसली, लगेच पुसायला सांगितलं.
चला श्रीवर्धनवरून आलो आणि आता संध्याकाळी आमच्या वाड्यात काय चाललंय ते दाखवतो. पप्पा आमचे काय करतायत, आमचे बिझनेसमॅन पप्पा बसले त्यांचा बिझनेस घेऊन. आणि अशी शांतता, फक्त पक्ष्यांचे आवाज, किती भारी असतंय ना. आणि हे पेंडे, हे आता हे म्हणजे ही 10 वर्षानंतर तुम्हाला हे काही दिसणार नाही असं मला वाटतंय, कारण कोणीच आता शेती करायला बघत नाही का काय करायला बघत नाही. बट हे आमची आई, आप्पा आणि दादा हे रॉयल शेतकरी आहेत. तर आलो साखरपुड्यावरून आणि उतू बोलते चल मी आज गाडी धुते. सो उतू आज बुलेट धुते आमची. बोलते फिरायचं आहे ना मला, म्हणून मग मी चल मी गाडी धुवून देतो तुला, म्हणून तू गाडी धुते.
काय करणार, बसायचं तर.
बसायचं आहे तर ना. <laughs> धुते ती गाडी, तशी ती चांगली आहे. धु धु 220 पण धुवायची ती, आता ही धुते. कामिनी बोल, काय तुला काय बोलायचं आहे?
सून आमची गाडीवर बसली, लगेच पुसायला सांगितलं. हा चांगलं नाही केलं म्हणून मी गेली नाही. बाबा एक नंबर. जाईल आता पाणी
कुठे? ह्या साईडला आहे ना. चला तर ऋतूने आज गाडी सुद्धा धुतली. <laughs> कामं करण्याला ऋतू नाही नाही बोलत, गाडीवर बसायचं आहे ना. बोरिंग आहे घरची म्हणून काय वाटत नाही.
आली.
ओके देच.
बंद.
हो मग मी वाटू याच्यावर तुमच्या गाडीवर कुठं बंद झाली.
हा
चला गाड्या धुवून झाल्या दोन्ही. आता काय, आता काय नाही, बंद झाल्या.
श्रीवर्धनला आलोय. श्रीवर्धनला आलोय कशासाठी? उतूसोबत आलोय. आणि उतूसोबत काय घ्यायला आलोय तर आईची वस्तू घ्यायला आलोय. म्हणजे आईसाठी काय घरी पाहिजे ते घेण्यासाठी आलोय. आणि मी आता चौकात छत्रपती शिवाजी चौकात उभा आहे मी. पहिलं ह्याला फक्त शिवाजी चौक म्हणून फक्त बोलायचे, आता छत्रपती शिवाजी चौक म्हणून बोलतात. तर हे आहे इथे. आणि चलो.
चला श्रीवर्धनवरून आलो आणि आता संध्याकाळी आमच्या वाड्यात काय चाललंय ते दाखवतो. पप्पा आमचे काय करतायत. आमचे बिझनेसमॅन पप्पा बसले त्यांचा बिझनेस घेऊन. राणी आणि पप्पांची झमला. तर ही आमची वाडी आहे, गोलवाडी, आमची वाडी. आणि कामिनी आई आई बघा हसते आमची, काय बघते आई. खाला कोणी सांगत बघा कामिनी बाई, काय खातास?
सांग अंड्याचा पोला.
भात नाही खायचं आहे, फक्त ऑमलेट हवाय तिला ना. फ्री ऑफ कॉस्ट शेंगा आहेत, फुकट शेंगा आहेत, या आणि इथे पाडा. <laughs> भाऊ शेंगा पाडतोय. <laughs> वाजलेत किती? 7:30. आणि पप्पा अजून घरी आलेत नाही का, तर त्यांच्या चक्कीत अजून दळणं आहेत, सो तिकडेच आहेत ते अजून. बघा किती मेहनत घेतात माझे पप्पा. चला दाखवतो, तिकडे जाऊया आपण, पप्पांना हेल्प करूया जरा काय लागली तर. पप्पा चला, किती आहेत, किती आहेत अजून? अजून आहेत दळणं बोलतात, 4-5 आहेत. सो अजून अर्धा एक तास जाईल बोलतात, बघूया. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या निसर्गरम्य Kokanat. तर मी आज आलो आहे, आज आमच्याकडे पेंडे भरतायत, वैरण भरतोय आम्ही लोक, म्हणजे आमची नाही, आप्पांची आमच्या. सो हे बॅक साईडचं म्हणजे आमचं परसावन आहे, त्याच्यात ते साईडचं हे व्ह्यू आहे. हे मुन्नाचं कंपाऊंड आणि हे दुसऱ्याचं कंपाऊंड आणि हे आप्पांचा परसाव आणि तो दादाचा परसाव आणि तो आमचा परसाव, असे आमचे 3 घरांचे 3 परसाव आहेत. नानीचा परसाव. चलो पेंडे भरतायत त्या लोक, आप्पाने ऑलरेडी ते सकाळी उठून आले तिथे. आधी मी आत्ता उठलो, जस्ट आंघोळ पण नाही केली आणि आलो इकडे कामं करायला, हेल्प करायला. आणि आमची आई आली बघा, आई आली, आई आली, आई आली. आईच्या परसावात आलाय मी, पेंड भरायला आलाय माहितीये, मग वैरण भरायला आलाय, आईला मदत करायची.
बट मी उठलो लेट, मेन इश्यू तो झाला, मी उठला लेट ना. आंबा आमच्याकडे सध्या आहेत, म्हणजे इकडे मागच्या दुसऱ्यांच्या कंपाऊंडात आंबा आहेत. आमच्याकडे सध्या आंबे कमी आहेत. हो, आंबा आपल्याकडे आहेतच नाही. आहे ती लिटी आली की नाही? हां, ती बघा लिटी, आईची लिटी आले, ही मस्त आले, चांगली लागतं खाली, गोड आहे. चलो चलो. सकाळ सकाळ जर असं वातावरण असेल, कोवळं ऊन असेल आणि अशी शांतता, फक्त पक्ष्यांचे आवाज, किती भारी असतंय ना. आणि हे पेंडे, हे आता हे म्हणजे ही 10 वर्षानंतर तुम्हाला हे काही दिसणार नाही असं मला वाटतंय, कारण कोणीच आता शेती करायला बघत नाही का काय करायला बघत नाही. बट हे आमची आई, आप्पा आणि दादा हे रॉयल शेतकरी आहेत, कारण ह्यांची खूप वर्षापासून शेती आहे आणि ते शेती करतातच, किती <laughs> भरपूर शेतं करतात. हे बघा इकडे उडवी आहे अजून एक, म्हणजे ही पेंड्यांची उडवी आहे. भात बीत, हा अंगणा तुम्हाला जर माहिती असेल, हा अंगणा कशासाठी असतो माहिती आहे काय? म्हणजे आपण भारे आणतो, भात कापून जे भारे आणतो ते ह्याच्यावरती सगळं करतो. म्हणजे इथे एक उडवी असते, तिथे एक उडवी, तिथे एक, चार अशा 5-6 उडव्या असतात आणि इथेच भात झोडतात. हा बघा, हा भात झोडण्याचं इथे आता ह्याने तोडलं, अजून इथे 2-3 हे असतात आणि मग त्याच्यावरती भात झोडतात. तर हा अंगणा त्या गोष्ट त्यासाठी केलेला आहे. आणि आमचे रॉयल शेतकरी अण्णा, <laughs> अण्णा आमचे मल्टी टॅलेंटेड आहेत, काही काम करतात ते. मुंबईला होते, नंतर आता मग स्थायिक होऊन इकडेच गावीच असतात आणि सगळी कामं करतात, घरांची, शेतीची, सुतार काम पण करतात ते, सगळेच काम करतात. ना ना, सुतार काम पण करता ना तुम्ही? सगळी घराबिरांची ऑलराऊंडर आहेत ते, मल्टी टॅलेंटेड आहेत. चलो आता जाऊया आपण वाड्यात. हा वाडा, हा आयाचा आणि हा दादाचा. दादाकडे पण ढोरं आहेत. आयनी बघा, आय तिच्या रूपात आले सध्या. आणलं कधी आहे?
काल आणलं.
हा, मग तेव्हाच मला पण आणायचं होतं.
मग यायचं का नाही मला?
मला काय माहिती, आमच्या आईने पण भरून टाकला.
ये अजून हात भरायचं.
हा, मग मी पण येईन तेव्हा. कधी सांगा मला, मग मी किती भरतो ह्या टायमाला? ह्या टायमाला किती टाकतो?
800-900.
1000-1200 बाहेर पहिलं.
आता किती आहेत ढोरा? कमी झाली?
बैल.
3 बैल. मग एक बैल कुठं आणशो? किती नांगर किती? एक आहे का दोन आहे? एकच. हा मग ठीक आहे. केल चांगली फुटली आहे, केल चांगली फुटली आहे. आणि कामिनी आमची काय बांधते कामिनी? <laughs> कामिनी आमची टाकी बांधते. दादा पण रॉयल शेतकरी आहे. हा. दादाची शेती किती आहे, जाम मोठी आहे. आमच्या इथे फक्त दोनच घरं शेती करतात, म्हणजे 2-4 घरं करतात, बट दादा पण करतो आणि आप्पा पण करतात. कारण शेती शेती. बैलगाडी सुद्धा आहे दादाची, एक हाय चालू आहे बैलगाडी. ते घाबरतील मला कारण नवीनच आहे ना मी म्हणून. तर असं काही आमचं गाव आहे. गाव म्हणजे आमची घरं आहेत साळवी. आमची 3 घरं, एक अप्पांचा, दादाचा आणि एक आमचा, अशी 3 घरं आमची इथे आणि एक वरती आहे. सो दादाची टाकी बांधतोय. दादा टाकी पडली होती, ते घुशीने पोखरून काढली. इकडे घुशी उंदरं भरपूर आहेत.